नमस्कार, आरोग्यमंत्रा या यूट्यूब चॅनलवर मी VINAYAK WARAKE आपलं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्यापैकी खूप जणांची दाढी अकाली पांढरी व्हायला लागते आणि वयाच्या 30शीत किंवा 35शीतच आपण अगदी 60 वर्षाच्या प्रौढ माणसासारखे दिसायला लागतो. तसेच चेहऱ्यावरती सुरकुत्या दिसायला लागतात. तर मित्रांनो, याकरिता आपल्याला एक खूपच जालीम आणि रामबाण घरगुती उपाय सांगतो. आपण हा उपाय करून चमत्कारिकरित्या स्वतःचा लूक बदलून टाका. या उपायाने अगदी एकाच आठवड्यात दाढीचे केस नैसर्गिकरित्या काळे व्हायला लागतात आणि सुरकुत्या कमी व्हायला मदत होते. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक छोटीशी विनंती आहे. अजून आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला अजून Subescribe केलं नसेल तर सर्वात आधी आमच्या यूट्यूब चॅनलला Subescribe करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवर अपलोड करण्यात येणाऱ्या अशाच एकापेक्षा एक नवनवीन व्हिडिओची अपडेट नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता अगदी लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपल्याला याकरिता फक्त एक काम करायचं आहे. चहा पावडर 5 ग्रॅम, आवळा पावडर 5 ग्रॅम आणि कढीपत्ता 10 ते 12 पाने, 50 मिली खोबरेल तेल गरम करून त्यात तळून घ्यायचे आहेत आणि हे तेल वस्त्रगाळ करून एका बाटलीत भरून ठेवायचं आहे. आणि हे तेल दररोज किमान एक महिनाभर सकाळी आंघोळीच्या आधी अर्धा तास आधी दाढीला मसाज करायचा आहे. तर मित्रांनो, आपल्याला याचा अगदी आठवड्याभरातच गुण दिसायला लागतो आणि नैसर्गिकरित्या आपल्या दाढीचे केस काळे व्हायला लागतात. तसेच चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होऊन चेहऱ्याला चांगला ग्लो यायला सुरू होतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा होईल. आणि आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. जर आपल्याला काही सूचना करायच्या असतील आम्हाला तर त्याही आपण आम्हाला कमेंट करून सांगू शकता. आम्ही आपल्या सूचनांचा नक्की विचार करू. तर मित्रांनो, भेटूया असाच एक नवा कोरा व्हिडिओ घेऊन लवकरच. तोपर्यंत नमस्कार.